अरे मनोहरचा फोन. हॅलो, हां बोल मनोहर. अं, अरे म्हटलं बाप्पू अं, कुठे आहे तुम्ही? अरे मी आत्ताच आलो घरी, आत्ताच आलो, अं, अजून घरातही नाही गेलो. अं, बोल ना, काय म्हणत होता? अरे म्हटलं बाप्पू, बाई आली का तिकडे? बाई कोण? अं, शोभा काय? हां हां हां, शोभाबाई आली का म्हटलं तिकडे? नाही, इकडे नाही आली ते. अं, नाही का बाप्पू, नाही का? अं, बरं बरं, मलाच वाटलं तिकडे आली काय. म्हणजे काऊन असं काऊन विचारून राहिला तू? शोभा घरी नाही आहे काय? आता काय सांगा बापूले, काय सांगा. अं, नाही बापू, सकाळपासून दिसून नाही राहिली बाई. अं, मग वाटलं आम्हाला तिकडे आली का काय. काय सकाळपासून शोभा दिसून नाही राहिली? आणि हे तुम्हाला आता सांगून राहिला आता? अरे आता संध्याकाळचे सात वाजले आणि तुम्हाला आता सांगून राहिला मनोहर. आतापर्यंत सांगितलं कोणी फोन करून? अरे इकडे तिकडे पाहिलं असतं कुठं. अरे बापू हो ना, ते कसं लक्षच नाही राहिलं. राजा होते लय पाहिलं राजा बाईले रे, लय पाहिलं. अं, म्हणजे सगळं गाव पाहिलं, गाव पाहिलं, आजूबाजूचे दोन गाव पाहिले, बाई कुठंच नाही आहे. अं, तिच्याकडे काही मोबाईल नाही, काही नाही. माझ्या स्वतः लक्षात नाही राहिलं की असं झालं काय नेमकं, बाई चालली कुठे गेली न सांगता. आजपर्यंत बाई न सांगता आईली कुठे गेलीच नाही ना, आज अचानक बाई कुठे चालली गेली काय माहित. अरे कुठे चालली गेली म्हणजे तुमचं लक्ष नव्हतं काय? वा रे वा, काही काही भांडण गिंडण झालं तर काय ते आईचं आणि तिचं? अं, नाही नाही बापू, काही भांडण गिंडण नव्हतं झालं बाबा, आईचं आणि आईचं काही भांडण नव्हतं झालं. काय माहित बा असं काय झालं अचानक तर चाललीच गेली. कठीण काम आहे गड्या. हा घरातून गेली ते, ते काही लहान थोडी नाही, ती लहान पोरगी आहे, ती हरपून जाईन काय, लापता होईन काय, काय समजदार बाई आहे, एवढी मोठी बाई आहे. अं, कोणा नातेवाईकाच्या घरी गेली फोन करून पाय, अशी नशीन कुठे ना कुठं अशी नसते. अरे नाही ना बापू, न- नातेवाईकाच्या घरी मी लय फोन केली पण नाही आहे, नाही आहे, कुठंच नाही आहे ती, कुठंच नाही आहे. काय बापू माझ्या मनात तितके वाईट विचार येऊन राहिले, असं वाटतं बाईने काही जीवाचं बरं वाईट तर नशीन केलं ना. अरे नाही नाही, असं काही नको नको आणू मनात. एवढी तुम्ही गॅरंटी आहे गड्यामध्ये की तुझी बहीण अं, जीवाचं तर काही बरं वाईट करणार नाही, कारण दुसऱ्याचा जीव घेणारी बाई स्वतः स्वतःचा जीव कधी देऊ शकत नाही मनोहर.
बाबा बाबा.
अं, हो बाई, थांब थांब एक मिनिट, मामाचा फोन आहे, थांब.
बाबा मला माझी गोष्ट ऐका ना बाबा, माझी गोष्ट ऐका ना.
बाबा तुमच्यासाठी सरप्राईज आहे, तुमच्यासाठी सरप्राईज आहे. अरे बेटा थांब जराशी, मामाशी बोलून राहिलो ना मी, काय म्हणतो सांग, काय सरप्राईज आहे?
काही नाही रे सरप्राईज दादा, मी बाबाला सांगून देते.
अशीच करतो तू गुड्डू, अशीच करतो नेहमी. मला बा- बाबाला सरप्राईज द्यायचा आहे ना.
हा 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 ते पाहून घे तू गड्या तिकडे मनोहर, तिकडे पाहून घे तू अशी नशील, इतकं टेन्शन घेऊ नको. आणि मामीजीला सांग टेन्शन घेऊ नका म्हणा, पाहून घे तिकडे अशी नशील. हो बाप्पू आता पाहून राहिलं बा, आता काय माहित बा आता.
बाबा माझी गोष्ट तर ऐका बाबा, आई आली ना आई.
हा हा तिकडे पाय. काय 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 हा एक मिनिट, काय म्हटलं बाई गुड्डू? क- तू काय बोलली आता, काय बोलली?
बाबा आई आली म्हटलं घरी, आई आई आली आपली आई.
काय गुड्डू सांगून दिलं बाबाले, सरप्राईज होतं ना. काय गुड्डू तुझी आई आली घरी? कधी कधी आली तुझी आई घरी?
<laughs> बाबा हा, दुपारीच आली आई घरी.
हो का बेटा? अरे अरे थांब एक minute. Hello hello Manohar, hello. हा हा बापू बोला बोला. अरे म्हटलं शोभा इकडे आली, इकडे आली शोभा. आता आता मला लेकरं सांगून राहिली, मला माहित नव्हतं. सकाळपासून मी घरीच नाही आलो, मी सकाळपासून घरीच नाही आलो, मी आत्ता आलो बस घरी, घरातही गेलो नाही, मला माहित नव्हतं. आणि आता लेकरं सांगून राहिले आली म्हणून. अं, इकडे आली मग ती, हा इकडे आली. टेन्शन नको घेऊ तू आता, हा टेन्शन नको घेऊ, इकडे आली ती. अं, सांगून नाही आली तुम्हाला आहे ना, सांगून नाही आली तुम्हाला लोक ते. अशीच करते ती बहीण, पाहिलं अशीच करते ती, नेहमी अशीच करते. अरे हो का बापू, अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. अ, आली ना तिकडे, अ, तिकडे आली ना घरी, अ, काही हरकत नाही. अ, ठीक आहे जाऊ द्या, नाही आली नाही आली सांगून आम्हाला, पण ती तिच्या घरी गेली हेच लय मोठी आनंद आहे आम्हाला, लय मोठी खुशी आहे आमच्यासाठी. चला चला चांगला आहे बापू. आणि ठीक आहे, आता काहीतरी बोलू नका तुम्ही, अं, नाही आली नाही आली सांगून तिला काही म्हणू नका, माया म्हणजे काही विषय घेऊ नका. मी शांततेत फोन करीन तिला, आई मी बोलू आम्ही, तुम्ही काही बोलू नका, कारण ती अजून मग तुमचं वाद होतील. अं, ठीक आहे जाऊ द्या, चांगले राहता, फक्त चांगले राहता. हो हो मी चांगलाच राहतो रे, मी चांगलाच राहतो, फक्त तुझी बहीण चांगली राहिली म्हणजे झालं. अरे राहते राहते बापू, चांगली राहते ती आता, चांगली राहते ती आता. तिले झाला पश्चाताप झाला तिले, आम्हाला सांगून नाही आली ते, पण ती पश्चाताप झाला. हां ठीक आहे, <laughs> आता मी कधी सांगतो आईला असं होऊन राहिलं मध्ये. ठीक आहे बापू, ठेवतो फोन. हो गड्या, हो ठेव ठेव. हा बाई गुड्डू, असं आई आली आहे ना, आई आली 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 बोलली बोलली का तुमच्यासोबत बोलली? हो बाबा आमच्यासोबत आई मस्त बोलली. आई आता चांगली झाली बाबा, मस्त बोलते आता. आणि तुमचीच वाट पाहून राहिली आई. आई आम्हाला विचारत होती बाबा आता कधी येतात, आणि बाबा आता अं, दारू पितात काय, तुमच्या तुम्हाला मारतात काय, तुमच्याशी चांगले बोलतात काय, आम्हाला असं विचारलं बाबा आईनं. आम्ही सांगितलं की बाबा आता खूप मस्त राहतात, आणि आता आई तुमचीच वाट पाहून राहिली. अं, चला ना बाबा, चला ना, आई आई आली, चला तुम्हाला दाखवतो.
हो बाबा चला ना बाबा, आईशी बोला, चला चला.
हो हो बाई, हा येतो येतो, चला तुम्ही अंदर चला, येतो मी.
आई आई चाल ना आई, आई बाबा आले नाही चाल ना. हो काय वा अ, गुड्डू आले का ते बाबा? अं, बरं बरं <laughs> अं, येतो मी, पाहतो कुठे येतो. अं, जेवतील ना ते, जेवलेच नाहीत, त्याच्यासाठी मी जेवायची थांबली व. <laughs> अं, आले काय? काय किती वेळची वाट पाहत राहिली होती मी. अहो तुमच्यासाठी जेवायची थांबली मी. अं, सगळेजण जेवले, लेकरही जेवले. हं, मी थांबली, म्हटलं आले की सोबत जेवण करू म्हटलं. <laughs> अं, ताटं वाढू का मग? हात पाय गीत पाय धुवा, ताटं वाढतो मी. <laughs> अं, दुपारीच आली मी. हो दुपारीच आली. अं, <coughs> म्हटलं आठवण आली लेकरायची, सगळी घरादाराची, मग आली. <laughs> तुमच्या आवडीची भाजी केली, अं, मसाल्याची वांगे केले, ताक केलं अं, बोहणीचं. अं, सोबत जेवू म्हटलं, सगळेजण जेवले. <laughs> ताटं किती वाढतो मग मी. हा ताटं वाढतो.
हं. आई आई आई.
अहो काय म्हणता आईले? आईनं आता अंग टाकलं, जेवल्यानं लगे अंग टाकलं. मी देतो ना वाढून, आपण सोबत जेवू ना.
आई आई.
काय रे हरी? हा, आई आई काय म्हणतो? अरे बापा अंग टाकलं उलसक, आता टोंगाले तेल लावलं आणि झोपली होती, जेवली आणि झोपली. काय म्हणतो सांग.
आई ताट वाढ माय, ताट वाढ, मी जेवतो. हातपाय धुतो मी, ताट वाढ तोपर्यंत.
आता माय, अरे ते शोभा आहे ना, ते वाढतं ना ताट. कौर वाढ ना शोभा, वाढ ना रे. तू तर म्हणस की त्याच्यासाठी जेवणाची थांबतो आई, आणि आता म्हणतो असं. आई मी त्यांच्यासाठी जेवणाची थांबली आई. त्याला मी आत्ताच म्हटलं की तुम्ही हातपाय गितपाय धुवा, मी ताटं वाढतो म्हटलं दोघांचं आपलं. त्यांनी तुम्हाला आवाज दिला. का रे हरी, ते थांबली तुझ्यासाठी, आणि दोन आली ते, आणि तिच्याशी बोलला की नाही? हा आली ते, ते म्हणे आई मी जेवायला थांबतो म्हणे जेवणाचे, आम्ही दोघं सांगा सांगा मग जेऊ म्हणे. आम्ही सगळे जण जेवलो. आणि जेव्हा दोघं जण तुम्ही आता.
तू मुकाट्यांना ताट वाढ माय, समजलं काय? मुकाट्यानं ताट वाढ, मी हातपाय धुतो.
पाहिलं आता बाई, पाहिलं. अं, आता काय केलं होतं का मी? आता आली ना मी, चांगली आली, चांगली राहून राहिली, स्वयंपाक केला, सगळं काम धंदे सगळं केलं. ते सकाळपासून घरी नव्हते, त्याला फोनही नाही केला मी. म्हटलं आले की डायरेक्ट केली, मी दिसली की मी बोलीनच म्हटलं. आता आल्या आल्या मी तिच्यासोबत चांगली बोलली, म्हटलं ताट वाढतो जेवण करू, तर तुम्हाला आवाज दिला. आणि आता पा काय म्हणतात, बोलतही नाहीत माझ्यासोबत, बोलून नाही राहिले. त्याने अबोला केला माझ्यासोबत. आता बाई तुमच्या पोरानं माझ्यासोबत अबोला केला, बोलून नाही राहिले माझ्यासोबत. सांगा तुम्ही आता काय करू मी? अव बोलीन शोभा बोलीन, तू आता आली की नाही? आ? आता आली की नाही तू? तर मग आता बोलता बोलता बोलीन बाई. आता त्याच्या मनात त्याबद्दल राग आहे. जे तुझ्या पहिले जे तुझ्या पहिले कर्म केले, ते- जे तुझ्या पहिले केलं त्याच्याबद्दल त्याला वाटते सुधारली की नाही सुधारली आपली बायको, म्हणून तो बोलत नाही. हा तुला नवऱ्याचं मनही समजत नाही शोभा, तुला नवऱ्याचं मनही जिंकता नाही येत. कशी बाई आहेस तू, कशी बाई आहेस? तो नाही बोलला म्हणून काय झालं? आपण बोला बाई, तो माणूस आहे, तू बाईची जात आहे. आपण जा, आपण पुढे पुढे करावं. अ मला ताट वाढू काय, जेवण करता काय, असं करता काय, अमुक ढमुक टमुक, आपण बोललं पाहिजे. तो बोलता बोलता बोलीन, आज नाही बोलीन उद्या नाही बोलीन, पण तो बोलीनच ना. आता मी काय बाई, आता मी माया, मी माया, मी त्याला जन्म दिला, लहानचं मोठं केलं, शाळा शिकवली आणि लग्न करून दिलं. आता माया इथं कर कर्तव्य संपलं. तू त्याची बायको आहे, त्याची अर्धांगिनी आहे, हा तुझ्या जन्माची साथीदार आहे.
आता तुझ्यासोबत त्यांना राही नाही बाई, आयुष्य त्यासोबत काटणार. तुझ्यासोबत नाही बोलीन तर कोणासोबत बोलीन तूच सांग. तुम्ही दोघं नवरा बायको एकमेकासोबत चांगले राहा म्हणजे झालं, दुसरं काही नाही पाहिजे आम्हाला, फक्त तुम्ही चांगले राहा. ठीक आहे, आता नाही बोलला तर बोलेनच, दोन तीन दिवस जाऊ दे, बाय होती किती सारखा जाय बोल तिच्यासोबत. तो नाही बोलला तरी तू बोल, जाय ताटगीट वा. बाईला समजदारी घ्यायला लागते शोभा. पण आता बाई ती माझ्यासोबत अजिबातच नाही बोलून राहिली, माझ्याकडे पाहून बी नाही राहिले, कशी बोलीन मी? नाही पाहत तर नाही पाहत, तुला काय काय झालं नाही पाहिलं तर? नाही पाहिलं तर नाही बाई, नको पाहू म्हणा, जाय ताट वाढून दे त्याला जाय.
आई वाढलं ताट? ताट वाढलं काय?
अरे हरी अति वाढते ना शोभा, काय रे तू खरंच जबरपणा करतो, जिद्देपणा करतो, वाढते ना ते आता. हा एवढ्या थांबली रे ती जेवायसाठी, जेवत त्या संग बोल त्या संग जरा. अरे सुधारली ती आता, तिने बचन झाला त्या चुकीचा.
आई तुला ताट नशील वाढायचं तसं सांगून दे मला, मी माझ्या हातानं घेतो, समजलं काय?
पाय कसा पोरगा आहे तो बाई, लय हेकडे आहे बाई, हा लयच हेकडे आहे व, लय हेकडे आहे. पाहिलं आता बाई, पाहिलं पाहिलं किती हेकडे आहेत ते. तुम्ही म्हणता तिच्या त्याच्या संग बोल बोल, आता कसं बोलू सांगा, कसं बोलू आता? काय माय कुठे गेली शिव पोरगी? थकला बाई जीव पाहू पाहू या काटीले उभाऱ्या वानाची न सांगता गेली मले. हाय व माझ्याच्यानं काम नाही होत आता.
आई <laughs> आई आई.
काय रे मनोहर, काय म्हणतो?
हो आई, तुला एक खुशखबर सांगायची आहे, खुशखबर.
आता काय खुशखबर सांगतो बापा, एवढ्या दुःखात एवढ्या काळजी घ्यायची आज कुठे गेली शोभी? पता लागला काय तिचा? लागला वाटते पता.
हो आई, तिचा पत्ता लागला, तिच्या घरी आहे ती, तिच्या घरी आहे गेली ती.
काय तिच्या घरी गेली? कोण सांगे तुले?
<laughs> हो आई, बापूला फोन केलता म्या, बापूला माहित नव्हतं, बापू बैल नाहीच म्हणत बा. मग माया बी पायाखालची जमीन सटकली ना, म्हटलं रे बापरे आता इथंही नाही म्हटलं बा, आता काय म्हटलं. मग ते लेकरं आले पो- घरातून अन सांगत रे बापाले, आई आली आई आली. बापू मग तिकडे आली म्हणे दुपारी, मी घरी नव्हतो म्हणे, मी संध्याकाळी संध्याकाळी आता आलो म्हणे घरी सकाळपासून, मला माहित नव्हतं म्हणाले का आली म्हणे तुझी बहीण इकडे आली म्हणे. मग मी म्हटलं बरं बा मी ठेवतो म्हटलं फोन, आईला सांगतो म्हटलं.
असं पायरी चलवादी हा कमी वानाची, हा घरी गेली मला सांगलं नाही, न सांगता गेली मले. हा काळी बदमास आहे काटी, काळी बदमास आहे. लाव तिले फोन, लाव तिले फोन लाव, दोन तीन चांगला सुनव तिले गोष्टी.
आई राहू दे ना आता, आताच पोचली घरी ते, आजच्या असले कुठं फोन लावतं, राहू दे आता, काय डोकं खराब नको करू तिचं, जाऊ दे ना, आपल्याला तेच पाहिजे होतं ना, तिच्या घरी गेली म्हणजे झालं. हा आनंदाची गोष्ट आहे आई, काय करतं आपल्या घरी ठेवून तिले, हा, काय करतं, एवढं चांगलं घर भेटलं तिले. तुला सांगतो बाई, तर सव्वा इचकट आहे. मग जाऊ दे, बर झालं बा, गेली तिच्या घरी, सुकंदर आहे म्हणा माय मावले आता. बस झालं, हेच पाहिजे म्हणा आम्हाला. काही टेन्शन नको घेऊ आता. गेली तिच्या घरी, त्याला टेन्शन नको घेऊ.
नाही रे, मी नाही घेत टेन्शन. पण हे पाय, त्या बायकोला फोन लाव बोलावून घेतले. माझ्या कामं होत नाहीत म्हटलं काय. हं, माझ्या कामं होत नाही. आताच त्या इमलीनं मला भाकर आणून दिली. हा, दोन तीन भाकरी आणल्या, भाजी आणली. म्हणे घ्या म्हणे मावशी खाऊन म्हणे. त्यातली एक खाल्ली मी, एक त्या पोरानं खाल्ली, एक तुला ठेवली. असं चालू आहे. ते शोभी होती स्वयंपाक करे, आता कोण करीन? मला त्या जानकीले आणि सांगतले, आता ननद गेली म्हणा ती, तुझी ननद एवढी उभरे म्हणा तर आता ये म्हणा तू ये म्हणा आता राजाची राणी. तिला तेच पाहिजे होतं म्हणून तर जानकी चालली गेली ती. ती बायको मला काय कळत नाही काय? हा, मला कळत नाही काय? माझी पोरगी आली म्हणून चालली गेली.
आई, जाऊ दे आता. आता काही तू भांडण वाढू नको, काहीच आता हे नको करू होता. जानकी येते येते जानकी, मी जानकीला फोन लावतो. हा, जानकी येते, तिला काही म्हणू नको आल्यावर, म्हणजे अजून भांडणं घरात. जाऊ दे आता, ती शोभाबाई तिच्या घरी गेली आणि जानकीला आणतो मी आता. आता सुकान राहू दे सगळ्या, तू सुकाणार आहे.
मी कोणती चिमटी तोडतो रे तुम्हाला? सुकानार आहे सुकानार आहे म्हणतो मला. भाड्या बायकोच्या भाड्या गुलामा. लाव त्या बायकोला फोन.
आई, जे बोलणं सुधार पहिली, ते बोलणं सुधार. अशी कुकडल्या कुकडं बोलतं म्हणून त्या ते जानकी तुझ्या राग करते. मग ती तुमची आई कुकडल्या कुकडं बोलते म्हणते, बरोबर आहे तिचं. हा, अशी काही बोलत राहायचं तू, जे थोडं आलं ते बोलत राहायचं.
हा, करू दे ना माया राग केला तर मला कोणता फरक पडते? मला काय करायला लागते? केला रागतं मला काहीच फरक पडत नाही म्हटलं. हा.
हा, जाऊ दे जाऊ दे आता. आता काही जेवत नाही मी, मला काही भूक नाही आहे आता. अं, जाऊ दे, अं, फोन करतो मी जानकीला आणि तिला बोलावून घेतो.
हा, कर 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 तिथे फोन. आता येतेच ते. आता ननद गेली ना, आता येतेच. माहिती आहे मला, आता येतेच ते.